<laughs> संजना, तू दिसली होय सकाळ सकाळ. अगं सकाळपासून तुझीच आठवण येत होती मला नुसती.
मला एक सांग, तुला काही काम धंदे ऐक नाही रे?
हा. आहे ना.
उठ रे चिंद्यान, तोच धंदा निसता. मला एक सांग, असं तुझ्यासोबत कोण लग्न करीन रे निसता?
तू आज तू करशील ना?
म- काय? आ, मी तर लग्न करणार आहे, पण तुझ्यासोबत नाही.
अ, ब ब कुठं चालली संजना?
दूध आणायला चालले मी.
दूध आणायला?
हा.
हं, दूध द्यायची बंद झाली का?
काय?
अ- अगं मग तुझ्याकडे ती शेरडीनं गाय होती ना, ती बंद झाली का असं म्हणायचं तुम्हाला.
विकून टाकली मी ती कवाच.
अ, संजना, अ, तुला प्रॉब्लेम नसेल काही तर मी देतो ना तुला दूध आणून.
काही गरज नाही प्रेमनाथ, तुम्ही जा, मी आणते.
प्रेमनाथ? संजना, असं काही बी नको बोलत जाऊ गो, लय कसतरी होतं मला.
हे तुला असं कस तरी कसं होतं रे? मला दुधासोबत साखर पण घेऊन यायची. तू निघ बरं, आपला रस्ता मोकळा कर माझा.
साखर? संजना, लय साखर नको खात जाऊ, ऊसासारखे गोड होशील मग तुला मुळासकट खाऊ.
काय काय म्हणलं?
का का काय नाही, आपला दूध आणि साखर दोन्ही घेऊन ये, मी येतो चहा प्यायला. हा जा.
निघ बर तू.
<laughs>
ओ काय उठा, झोप नाही झाली का?
काय कोमल, अगं काय गिरायकाला मी समजून सांगत होतो, केला सारा पचका तो.
काय बोलून राहिले मला तर काही समजाना बाई.
तुला नाही कळायचं, तू एक काम कर, इथं बस, इथं बस, बस खाली आणि सारं सांगत तुला. ए, अगं बस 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 बस, माझ्याकडे बघा. आपण समजा असं ध्यानात धरतो, असं मनात आण की आपण कोमल कलेक्शन हे दुकान टाकलंय आणि त्या दुकानाची तू मालकीन.
मी
हा, आणि त्या दुकानाची मालकीन आणि रुबाबशीर तुम्हाला काय म्हणली, जा दोन कटिंग सांगा, म्हणजे दोन चहा सांगा.
बर
मी दोन चहा सांगितले, मी एक पिलोय, तू पेन चहा.
हा पिते ना.
हा, त्या तू कोमल कलेक्शनची तू मालकीन. हा, असं रुबाबशीर. आणि मग आपल्याकडे गिरायक आलं, गिरायक आलं ना, साड्या दाखवल्या, त्यांनी दोनशे रुपये साडी पसंत केली.
आलं. हा हा दोनशेची.
किती रुपयाची? दोनशे रुपये साडी पसंत केली. पण गिरायकाने आपल्याला दिले पाचशे रुपये. हे समजतो आता मी पाचशे दिले, मग आपल्याला गिरायकाला किती द्यायचे?
हा तीनशे रुपये.
मग दे बरं तीनशे रुपये, बरोबर? ती पाचशेची नोट जपून ठेवा. तू कोण आहे आता त्या दुकानाची मालकीन.
मालकीन.
हा, तू कोण आहे दुकानाची?
मालकीन.
हा.
अहो पण ते कपडे घेऊन कुठे चालले?
अगे कोंबडे, आपल्या दुकानात ड्रेस घाल, मागं देऊन आलो, ह्यो तुला चांगला नाही दिसत, घाल आपल्या दुकानातला.
बरं बरं चालतंय. आपलं दुकान? आपलं कशाचं दुकान? बाई या माणसाने मला बसल्या बसल्या येड्यात काढलं. काय याचे पाचशे ते तीनशे गेले का? पाचशे गेले आणि तीनशे गेले.
आईला संजना घरी भेटन का? पण भेटली तर यो प्रेम्या कुठं असन? आईला साला त्यो नाही माजरावणी आडवा यावा.
हो नाना, तुम्ही तर कुशाल गाडी लोटीत चाललेत.
अरे मला का हवस आहे का गाडी लोटायची? पेट्रोल संपलं म्हणून गाडीत लोटीत चाललोय.
तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं. हो नाना, तुमचं एवढं मोठं मन आहे, गावात एवढा दरार आहे, तुमचं पेट्रोल संपलं.
अरे मग गाडीतलं पेट्रोल संपणार ना कधी ना कधी. अरे माझ्या घरी काही विहीर आहे का? दाबलं बटन टाक टाकीत पेट्रोल, दाबलं बटन टाक टाकीत पेट्रोल, कधी ना कधी संपणारच आहे भाऊ ते.
असं आहे ना? बरं एक काम करा, तुम्ही गाडी लोटताना बरं नाही दिसत, मी आणतो पेट्रोल टाकून, तुम्ही थांबा इथंच.
हा नक्की आणशील का? अरे प्रेम्या, अरे लग्नाला चाललोय मी, आणि नक्की आण.
अहो साडे दहा मिनिटात परत येतो मी. अहो तुम्हाला सांगतो, तुम्ही वेळेवर टाईमावर लागणार जाणार. जा जा तुम्ही माझ्याकडे किती टाकायचं पेट्रोल मला सांगा फक्त.
शंभरचं टाक.
शंभरचा
हा पा सुट्टे नाहीत माझ्याकडे, पाचशेची नोट आहे. लग्नात आहेर बिहेर करावा लागतो तुला.
पाचशे पाचशे येतोय.
हा
<laughs> आत्ता आणतो टाकून पेट्रोल, इथंच थांबा.
आणि नक्की टाकून आण, लवकर ये, इथंच थांबतो मी.
हा तुम्ही जर मला इथं दिसले नाही गाडी लावून नाही ना मी इथं.
हा आणि लवकर ये.
हा इथं थांबा.
हा हा अरे घेर काढ तू घेर.
घेरमध्ये काय? अयो
याच्या आईचा बोक्का आला वा आडवा.
ना रे, पिशवी दाखव इकडे, इकडे गोडीत पिशवी दाखव. काय ते बघू इकडं.
ऐ ऐ ऐ
हलकाटा ड्रेस कोणाला चालला येऊ? तुला सांगतो मी सकाळपासून सिटिंग लावली, तू जर आडवा आला ना माया, तुला आहे ना कचा कचा तुडी ना मी.
ए गाच पाने, माया बायकोचा ड्रेस आहे.
बायकोच आहे बर.
बाय चल वळ पुढे.
एकीची हाऊस होईना आणि दुसरीला म्हणतो मी काय तू काय आहे ना.
ए ढळ ढळ वळ पुढे.
चल.
आता प्रेम्या लागला कामाला. चला संजना एकटीच असन घरी, चला तिला देऊ ड्रेस. संजना आहे का घरात? संजना,
हो दाजी या ना.
अगं असं दाजी नको म्हणू, लय त्रास होतो जीवाला.
हा त्रास काय होतो? सोसू आम्ही.
नक्की ना? मग एक काम कर, तुझ्यासाठी ह्यो ड्रेस आणलाय, तुला लय भारी दिसन.
कुठून आणला ड्रेस?
अगं दुकानातून आणलाय, असं काय बोलला ती तुझ्यासाठी खास. धर घाल. आणि मग आपण काय
आणि कुठं जायचंय ड्रेस घालून?
जाऊ आपण बागात फिरायला. ये लवकर ड्रेस घालून, मी तरच थांबवतो.
बरं चालतंय, आलेच मी.
हा ये, हा ये जाऊन लवकर. ए उरकलं का?
आले.
आईला काय झक्कास दिसतीस
आ, मी हायच झकास.
हाय ना? मग चल फिरायला बागेत.
चला.
इकडं जाऊ का इकडं जाऊ? जाऊ दे, ते नानाला तरी काय काम आहे, बसन वाट बघत. संजनाकडे गेलो तर निदान येईन तरी गाडीवर फिरायला. चला संजनाकडे जाऊ.
संजना, तुला ड्रेस अगदी फिट आलाय बघ.
पण हेच कळत नाही, तुम्ही कधी माप घेतलं होतं?
संजना, आपण नुसतं डोळ्याने पाहिलं ना लगेच माप घेतो.
काय?
कुठं गेली ग असं गाडी? काय करू? हा नवीन सिम कार्डचा वापर करतो ना. उचल. हा अगं श्रेया बोलतीये, तुझ्या गावात आली, कोपऱ्यावर थांबलीये.
कुठेस तू? बर थांब तू तिथंच, आले मी.
कोणाच फोन होता?
माझी ती मैत्रीण आहे ना श्रेया, ती आली आहे, मी जाते.
जातीस?
संजना, अय संजना, अगं एकटीच काय करते इथं?
अरे ती माझी मैत्रीण येणार होती आणि काय माहित तिचं ती कुठं दिसेनाच मला, का धरून उभं आहे.
जाऊन ते मैत्रिणीला तिकडे. चल गाडीवर बस, आपण फिरायला जाऊ मस्त.
थांब मी तिला कॉल बॅक करते.
अगं ती करीन चट तुला फोन. चल तुला. संजना, ह्यो ड्रेस तो घातला काय?
हम्म का चांगला नाही दिसत होय?
चांगला एकदम मस्त. शेवटी नारायण झक मारलीच म्हणायची.
काय
हा बाबा काय नाही, कुठं जायचं फिरायला?
तू सांग.
मग एखाद्या हॉटेलात, बागेत, नाही तर हा एखादा ड्रेस घ्यायला जायचं का तुला दुकानात?
अरे मी काय म्हणते, अशा जागेवर ना जिथं शांत, कोणी येणार जाणार नाही, कसं आहे ना मला बोलता येतं अजून.
माझ्या मनात काय काय चाललंय काय सांगू तुला.
काय बोलला?
हा बाबा काय नाही, मग आपण एक काम करू, एखाद्या झाडाखाली निवांत सावलीला बसू. हा बस.
दे माझा मोबाईल.
बसली का?
हम्म
पॅक धरून बसा. संजना, तुला एक सांगू,
हम्म
तुझ्याकडे बघितलं ना नुसतं बघत राहावंसं वाटतं मला.
हम्म
म्हणजे माझ्या तोंडातून शब्दच नाही फुटत.
गप रे, तू तर नुसतं हरभरा झाडावर चढवतो मला.
अगं तसं नाही, म्हणजे कसं आहे, दिल आ गया तो परी भी क्या चीज आहे.
काय?
अगं म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तू परीपेक्षा पण सुंदर आहेस, खूप आवडतेस मला.
हो ना, राहू दे.
हो
ओ ना ना, आमच्या यांना बघितलं का?
अरे बाबा मी यांना नाही पाहिलं आणि त्यांना नाही पाहिलं, माझाच मला डोक्याला शिन झालाय.
अहो मग इथं बसू, चला ना आमच्या यांना शोधायला.
आणि तो कुठे गेलाय तार फाडायला? अरे तो प्रेम्या सकाळपासून माझी गाडी घेऊन गेलाय, मला जायचं होतं लग्नाला, पाचशे रुपये घेऊन गेलाय. त्याला म्हणलं पेट्रोल टाक शंभरचं आणि चारशे माग, आणि ती गाडी तिकडं आणि त्यो तिकडं तार पाडलाय. आणि त्यो काय तो नवरा इकडं आला ना, त्यो काय तुला दिसा ना का त्यो? हा
थांबा थांबा, ते आले का त्यांना विचारायचे कुठे गेले होते, तोवर मी लपून बसत.
हा आ, तू बस लपून, मी विचारतो त्याला, येऊ दे त्याला इकडं.
का हो नाना, लय नाराज दिसता.
अरे अडचणीत असलो आनंद होईन का? आणि तू कुठं तार पडवतो?
अहो काय सांगायचं नाना, सकाळपासून हिंडतोय पण एक काम काय धडवाय ना भाऊ.
अरे माझं तसंच झालंय. अरे लग्नाला निघलो होतो, त्या प्रेम्या आला म्हणला गाडीतलं पेट्रोल संपलं माझ्या, म्हणला मी येतो टाकून.
हा हा
अरे झक मार्या पाचशे रुपयाची नोट घेतली, गाडी तिकडं त्यो तिकडं, असे कसे रे तुझे मित्र?
अहो बरं एक काम करा नाना, तुम्ही ते कधी संजना आणि प्रेमाला फोन केलाय का?
हा अरे कोणाकडे वाकड्या नजरेने अजून पाहिलं नाही आणि तू म्हणतो याला फोन केला का त्याला फोन केला.
नाना आपलं तुमच्यासारखंच आहे, आपलं काय आहे, आली अंगावर तर घेतली शिंगावर.
नाही तुमचं शिंग मोडून तुमच्या हातात दिलं तर मी बी नावाची कोंबली नाही मग.
नक्की कोणाला? बस बर बर दोन मिनटं आता, दोन मिनटं नाना.
अरे नाही ना, कोणालाच नाही केला बाबा.
हे काय पॅटर्न काय? हां हॅलो,
अगं कुठे आहेस तू?
इथं उभा आहे चिंचाच्या झाडाखाली.
अगं बरं तू थांब तिथंच, आता बिलकुल जागेवरून हलू नको, कळलं? आलेच मी. मला जा, एक काम कर, माझ्या मैत्रिणीला भेटून येऊ आपण. चल तू पण माझ्यासोबत
आता कोणी डोकं चालवलं. बर चल चल चल.
चल ना. चल.
का रे प्रेम आहे, अरे हे हे झाले का तू साडे दहा मिनिटं? अरे सकाळपासून गेले, लाज धर तू, पेट्रोल आणतो म्हणला टाकून.
अहो
हा काय रे?
अहो नाना मी काय म्हणतो ऐकून घ्या.
हा हा ए
अहो ते अहो ते बघा त्यांचे भांडण लागले, सोडवा सोडवा.
ना ना ना.
हान हान याला हान, यांचे नाटक व्हाय रे. अरे जाऊ दे आता, जाऊ दे एवढे, जाऊ दे.
अरे प्रेम्या, काय चाललंय?
तुला काय करायचे काय चाललंय ते नाऱ्या खातोय मार, पण आपण तर सुटलो ना.